आहे म्हणून सांगू. चावी ठेवतो याच्यामध्ये, आला की भडका.
तर मजा बघा, भांडण मला त्यात भांडण करायची आता भांडण.
आता भांडणाला. नमस्कार मित्रांनो, वाघाच्या ब्लॉग मध्ये तुमचे स्वागत आहे. आज चाललोय फिरायला, कुठे जाऊ बघू आता. ब्लॉग बनवायचं फक्त ठरलंय, व्हिडिओ तर नाही. ते काय ते Prank बिंक करू मस्तपैकी. काय ते खाऊ आधी, बघतो काय खायला भेटतंय का. उपाशी आलोय, आंघोळ केली पण नाही, तसंच घेऊन आलोय. सुट्टी पण नाही आज सध्या तर. आज बघा गाडी बघ कशी आहे.
स्कूल बसवाला डेंजरच आहे भाई.
हे भूक लागली, काय खात?
पेपर खाऊ. स्प्राईट आणि चिप्स घेऊन येते, बघा पाहिजे.
ना, तेवढंच काय नको, काय खाऊ, काहीतरी मम्मीने बनवलं.
चावी घे.
चला.
चाललोय स्प्राईट आणायला, भूक लागली. खायला तर इथं काय नाही जवळपास, जवळपास खायला काय नाही. आणतोय चिप्स घेऊन येतोय.
जा.
दाखव.
चला मजा घेऊ जरा याची. सांगू चावी हरवली म्हणून, चावी माझ्या डिकीत आहे म्हणून सांगू. चावी ठेवतो याच्यामध्ये, आला की भडका. गेलाय तिकडं, आला की रडत बस. चावी हरवली होती, चावी पण सांभाळता येत नाही. काय बोललं मारणार तर नाही, बाकी सगळं करन. अरे कांड झालं, बघू काय करत.
आता काय
चावी जरा हे बघत होतो पेट्रोलचा, हे चावीच आहे तिकीट लावून. काय करूया आता?
नको.
हे उघडतच नाही तर
एवढ्या गाण मस्ती केली तू.
काय करायचं आता? कोणाक तरी कॉल लाव ना.
काय कॉल लाव कोणा. मम्मीची आई घालीत वेंचूत मग लई शिव्या घालत. कसं कशी राहिली?
अरे पेट्रोल बघत होते जरा,
येड झाला का वेंचूत?
जरा पेट्रोल बघत होते.
काय करायचं आता? लवडी लागली बघ. काय करायचं?
माझ्या डोक्यात चालत नाही काय जास्ती. बघ कॉल लाव कोणाक तरी. माझा फोन पण द्यायचा होता.
लवडे ते फोन पण टाकला त्याच्यात.
अच्छा वा. असा टाइमपास करत होते. आधी आपण खाऊ घेतलेला, त्याच्यामुळे ते पण बघत होते. काय करूया? हा?
एवढे लावले लवडे. गाडीची डिक्की डिक्कीत टाकली चावी. आणि एकच चावी आहे मित्रांनो मित्राची माझ्या, त्याने दिली.
उमेश तर काय नाही बोलणार, पण कोणाक तरी कॉल लाव ना, गुड्डू बिड्डू.
काय उमेश नाही लवडे शिव्या घालेल तो. जायचंय परत आपल्याला बाहेर. कुठं
कोणाक तरी कॉल लाव.
काय कोणाला फोन लावून फोन लावून काय करणार, तो तोडावं लागेल.
तोडव ना काहीतरी असेल.
लवडे लावलेत भावाने.
हँडलॉक तर नाही ना?
हँडलॉक नाही ना?
हँड हँडलॉक
हँडलॉक पण नाही नाही.
नाही, हँडलॉक नाही.
चल इथंच घर आहे आपलं, जाऊन येतो.
जाऊन काय करायचं घरी? गाडी इथं राहू दे.
काहीतरी करावं तर लागल.
नाही रे, चावी इथंच आहे.
खरं.
चावी इथंच आहे, काय टेन्शन नाही.
कुठे
चावी बघ थंडाच्या खाली आहे.
लवडे लवडे लावले अशी.
ते इथंच आहे. बॉलच्या आणि खाली आहे. अरे दोन कसे स्प्राईट?
हा मी आता एक घेतले. मित्रांनो गाण मस्ती अंगाशी आली ती माझ्या. चावी भेटली बघा,
रडलाला काय एवढं टेन्शन नाही.
काय टेन्शन नाही.
काय एवढं होत आहे.
मित्रांनो एकच चावी आहे गाडीची. याने यांच्यात माझ्याशी गाणं मस्ती केली ती. गेल्या मी Prank केला होता ना युट्यूबचा पैसा.
असं असं खायला आणताना विचार करायचा तर करायचा, गाड वक्ष नाही करायचं माझ्यासोबत.
म्हणजे यांच्यात गोट्या कपात गेल्या त्या मित्रांनो. घाण असं वाटत देव भाई झालाच आपला विषय.
असं असतं माझ्याशी गेले गाड मारलेली माझी, आता मी पण केला. इथून जायचं का पाठून?
तरच करत
चल सर.
आहे मित्रांनो, मोठा Prank केलाय भावाने. माझी वाघाची चांगलीच मारली होती. नेक्स्ट नेक्स्ट टाइम आपण आपली बारी आहे.
वा,
आधी यांची यांची होती बारी. ठीक आहे आपण मारू.
भूक लागली आहे. Prank केला त्याची भूक भागली. आता मी खातोय मस्त पैकी.
मला नको बाबा, बस झालं.
असं असते, गेल्या वेळेस माझी मस्करी नाही केली असती तर आता मी नाही केली असती. म्हणून मस्करी करताना जरा विचार करायचा.
झाली मित्रांनो,
अरे तरी पण नशीब चांगलं, फोन जास्त नव्हता माझ्या, नाही तर अजून रडवला असता.
आली गाणं मस्त एकदम अंगाशी गोटेशी आली ती. बघू शकता Prank काय झाला तर Prank.
त्यावेळेस.
वाघाची इतभर अशी फाटली होती. वाघ डरकाळी फोडायच्या पण लायकीचा नव्हता.
पोरांना चल क्रिकेट खेळू पोरांना बोल.
नाही ना, सांगताना सगळे गेले असतील बाहेर त्याच्यामुळे.
नाही, चार वाजले.
तर मजा बघा, भांडण होणार आहे आता. हम्म, भांडण करायची आता भांडण.
आता भांडणाला काय ते कुठे इकडे का कुठे इथे
अरे या इकडं. ऐ
गुड्डा बोलो, गुड्डा गुड्ड्याला बोलो, गुड्डा.
कुठेला बोलू?
ए ए गुड्डा इथे.
ऐ
ए दीपक काय वेंचो विचारलं मला.
इंजिनिअरिंग.
ए बाबा कुरकुर दे. नाही घे रे, खेळायचं ना क्रिकेट. मग कृष्णा कॉल लावतो का
गुडो इथे ना यार, काय मित्र बोलवते येत नाही.
काय यार, तू मित्राला भाव देत नाही आमच्या.
काय बेंचो इग्नोर करणार आता. बरे
व्हिडिओ काढू येते.
काय काल काय खात होता काल?
कधी
अरे मरसे शॉक बिक लागून इथं मर ना काय ते.
कोण मरतय?
हा
तापले आहे.
आता आपले म्हणून तर सांगतोय.
अजून तापशील इकडं.
ए त्याला बोल, दीपकला बोल, मोठ्या दीपकला बोल.
नको नको नको.
दादा बोलत आहेत.
कोण करपले?
ए इथे तो नाही, तो ऐकल माझा, तूच माझं चलो.